नमस्कार मंडळी, मी Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. ठीक आहे. Once again welcome back to Mister Professor channel. Okay, तुमचं करिअर मार्गदर्शनाचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे Mr. Professor. ठीक आहे. तर जसं की तुम्ही फ थंबनेल बघितलेलंच आहे की Artificial Intelligence and Machine Learning, तर ही ब्रांच घ्यावी की नाही घ्यावी किंवा तुमच्या मनातल्या काय क्वेश्चन्स आहे, म्हणजे तुमच्या मनात ज्या काही क्वेश्चन नेहमी सुरू असतात की अपॉर्च्युनिटी काय राहू शकते, Future scope आहे का, म्हणजे ज्या काही कंपनीज आहेत त्या कंपनीज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या ब्रँचच्या मुलांना समजा जॉब मिळत आहे का त्यांना, किंवा मग या ब्रांचेससाठी चांगले कॉलेज आपल्या महाराष्ट्रात आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण हा व्हिडिओ बनवला. ठीक आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत एका फ्युचरिस्टिक आणि दमदार ब्रँचबद्दल, that is nothing but Artificial Intelligence and Machine Learning, ज्याला आपण शॉर्टमध्ये ए I am L असे म्हणतो. ठीक आहे. महाराष्ट्र सीईटी दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यामुळे पण वेळ न वाया घालवता ओके क्लिअरली आपण आपल्या टॉपिककडे वळूया. ठीक आहे. बघा, इनिशियली सेक्शन वाईज डिवाईड केलं आपण, पार्ट वाईज जसं नेहमी डिवाईड करतो, की पहिल्या सेक्शनमध्ये आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की ए I am L म्हणजे नेमकं काय, Artificial Intelligence and Machine Learning या ब्रांचबद्दल नेमकं काय गोष्टी आहे. ओके, याचं एक बेसिक फंडा आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्स म्हणजे मशीनला विचार करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणं. हे लक्षात. ओके, फॉर एक्झाम्पल वगैरे पुढे सांगतोच तुम्हाला. मशीन लर्निंग म्हणजे मशीन आपोआप शिकते आणि सुधारते डाटाचा वापर करून. महत्त्वाची गोष्ट आहे. ओके, म्हणजे अलेक्सा झालं, तुम्ही गुगल असिस्ट वापरता, ठीक आहे नाही, तुम्ही बोलून टाईप करता, हे हे सगळं कुठून येत आहे? Artificial intelligence. Okay, आणि मशीन लर्निंग म्हणजे आपोआप शिकते, एखादी गोष्ट ती सुधारून घेते. जसं की आत्ता आलं chat G P T, Gemini, after that deep seek, हे सगळं मशीन लर्निंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर डिपेंड असणाऱ्या गोष्टी आहेत. ठीक आहे नाही. जसं की फॉर एक्झाम्पल इथं सांगितलं जसं मी गुगल असिस्ट, यूट्यूब रे यूट्यूब रेकमेंडेशन्स, म्हणजे जे काही मशीन लर्निंगची मी गोष्ट आत्ता म्हटली होती, म्हणजे तुम्हा तुम्ही एखादा समजा पर्टिक्युलर महाराष्ट्र सीईटी रिलेटेड समजा तुम्ही व्हिडिओ बघत असणार, तर तुम्हाला गुगल तेच रेकमेंड करते की जे महाराष्ट्र सी ई टीच्या रिलेटेड राहणार. याला मशीन लर्निंग म्हणते. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये जो काही डाटा स्टोअर आहे त्या डाटाचा वापर करून ती ॲटोमॅटिक तुम्हाला कसे सजेशन देत आहे त्या प्रकारे. इन्स्टा म्हणा, फेसबुक म्हणा, या सगळ्या गोष्टी मशीन लर्निंगचा वापर करत आहे. आणि गुगल अस्टी असिस्ट हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं एक चांगलं उदाहरण आहे. फेस रेकग्नायझेशन झालं, सेल्फ ड्रायव्हिंग अडॅस. आजकाल समजा तुम्ही कोणत्याही जर गाड्या घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात अडॅस राहते, सेल्फ ड्रायव्हिंग कार्स, हे सगळं ए आय आणि एम I am एलचं कमाल वर्क आहे, यात काही डाऊट नाही. ठीक आहे. म्हणजे शॉर्टमध्ये तुम्हाला मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगबद्दल सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. ठीक आहे. मग आता दुसरा जो पार्ट येते, मग ही ब्रांच का निवडावी, हा मोठा प्रश्न आहे.
तर बघा, why A I M L, ठीक आहे नाही? आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग ही ब्रांच का बरं निवडावी? बघा, Nowadays A I is everywhere. ठीक आहे. इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह टेक्नॉलॉजीमध्ये, हेल्थकेअरमध्ये, फायनान्समध्ये, ॲग्रिकल्चर आणि आता तर एज्युकेशनमध्ये सुद्धा पण याचा वापर केला चाललेला आहे. ओके. आणि यामुळे जॉब्स वाढत आहे आणि तीसुद्धा high paying jobs. Okay okay म्हणजे जो काही डाटा आहे, हे एकविसाव्या शतकाचं सोनं आहे, आहे की नाही? आणि A I M L graduates हे डाटाचं सोनं कसं वापरायचं हे तुम्ही त्या ब्रांचमध्ये शिकता, ठीक आहे ना? जसं मशीन लर्निंग, जसं की काय यूट्यूब यूट्यूब रिकमेंड करताय, यूट्यूबकडे तो सगळा डाटा स्टोर्ड आहे, ठीक आहे ना? एखादा समजा आपण इंस्टाग्रामवर समजा महाराष्ट्र C Maharashtra C C E T related समजा आपण एखादी पोस्ट जर बघत असेल, तर पुन्हा आपल्याला तशाच प्रकारचा तो पोस्ट रेकमेंड करायला लागतो. हा पूर्ण डाटाचा खेळ आहे. एकवीसवं शतक यासाठीच आहे. ओके. Future प्रूफ करिअर आहे. यामध्ये जर तुम्ही इंजिनिअरिंग केलं, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके. आता ए आय आहे, पुढचं दशक ए आयचंच असणार आहे. येतं लक्षात? का बरं निवडावी याबद्दलचे सगळ्या मनातले क्वेश्चन्स आपण तिथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. आफ्टर that, खरंच या ब्रांचमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत का? नक्कीच आहे. ओके. भरपूर करिअर ऑप्शन्स आहे as a data scientist, after that A I engineer, M L engineer, robotics engineer, business intelligence developer, computer vision engineer, N L P specialist, natural language processing, research scientist. These are the postings related to that particular branch. Okay. इंडस्ट्रीमध्ये मागणी वाढते. ए आयचं integration banking, retail, defence, agriculture आणि हेल्थ केअरमध्ये वेगाने वाढ होत चाललेला आहे. इथं लक्षात? त्याच्यामुळे याचं हंड्रेड वन पण सांगतो, दहा ते पंधरा वर्षात म्हणजे कुठलं म्हणजे ही ब्रांच इतकी पुढे जाणार आहे की याचा आपण कधी विचार पण केलेला नाही. आफ्टर that, मग ही जर आपण खरंच ब्रांच घेतली तर मग आपल्याकडे टॉप रिक्रुटर्स किंवा टॉप कंपनीज आहे का की जे आपल्याला जॉब देऊ शकतात? ठीक आहे. टॉप कंपन्या ज्या ज्यामध्ये जो काही विद्यार्थी ही ब्रांच घेऊन ग्रॅज्युएट होईल ते हायर करणार. Okay. First one Google. Okay. Gemini artificial इंटेलिजन्सचंच उदाहरण आहे. After that Amazon, Microsoft, T C S, Infosys, Accenture, I B M, Nvidia ही खूप वेगाने पुढे जाणारी कंपनी आहे. म्हणजे तुम्ही एनव्हिडियाचं कधी पण सर्च करा, रोबोटिक्सवर हिचा खूप भर आहे. ओके. छोटे छोटे गॅजेट्स, डिव्हायसेस बनवत राहतात. नक्कीच बघा याच्याबद्दल. Okay. H C L, Flipkart, Reliance Jio, Zensar Technology, startup like Fractal Analytic and Quantify and many more. हे तर लक्षात?
ठीक आहे, काही हरकत नाही. मग समजा ही जर ब्रांच घेतली, सेक्शन फाईव्हमध्ये आपण डिस्कस करूया की या ब्रांचमध्ये पॅकेजेस आणि ॲव्हरेज पॅकेजेस किती राहू शकतात. ठीक आहे, म्हणजे समजा तुम्ही जर चांगल्या कॉलेजमधनं समजा ही ब्रांच घेऊन जर ग्रॅज्युएट होत असाल तर नक्कीच इन अन ॲव्हरेज तुम्हाला पाच ते दहा लाख कुठेच नाही गेलं. ओके, पाच ते दहा लाख ॲन्युअली कुठेच नाही गेले. ठीक आहे, आणि चांगलं जर तुम्ही टॉप I I T आणि एन आय टी जर प्रीमियम कॉलेजमधून like C O E P, P I C T, V J T आयमधून जर तुम्ही ग्रॅज्युएट असेल तर हायेस्ट पॅकेज तुमचं वीस ते चाळीसच्या मधात कुठेच नाही गेलं. ओके, आणि some international companies which are offering one crore, more than one crore झालेलं आहे, हे झालेलं आहे. ओके, तुम्ही नुकतंच एलन मस्कनी ट्विटरसाठी सी ई ओ समजा एका एक इंडियन आहे, तो भारतातला आहे आणि दिल्ली युनिव्हर्सिटीचा मुलगा आहे. ठीक आहे, त्या सरांना सर्वात जास्त पॅकेज मिळालं आहे. Okay, you can see, search करून बघा या सगळ्या गोष्टी. Section five, after that which are the best colleges in Maharashtra for this particular branch. None another College of Engineering Pune Technological University, V J T I Mumbai, P I C T Pune, M I T W P U Pune, V I T Pune, V double I T Pune, G H Raisoni Nagpur, D J Sanghvi Mumbai, K G Somaiya, Sardar Patel Institute from the Mumbai. Cut off लक्षात ठेवा, सी ई पी आणि व्ही जे टी आयसाठी कट ऑफ अत्यंत हाय जाण्याची शक्यता हंड्रेड पर्सेंट राहतोच. सी एस आय टी आणि A I and M L याचा cut off near about same राहतो. ठीक आहे. So in the last section we will discuss what is the future scope of A I M L. ठीक आहे, भविष्य उज्ज्वल आहे, काही मोठा प्रश्न नाही आहे. ऑटोनॉमस व्हेकल्स, ठीक आहे नाही, ज्या काही आता टेस्लाच्या झाल्या किंवा आपल्या भारतातही महिंद्राच्या बी सिक्स बी नाईन या ज्या काही व्हेकल्स येत आहेत त्या सगळ्या याच्यावरच डिपेंड आहे. Smart city, A I in surgery, healthcare, personalize एज्युकेशनमध्ये पण ए आय आला आहे. Okay, predictive analytics, agriculture robots, आजकाल जी काही फवारणी होते शेतात, ड्रोन फवारणी होते, ते कशाचं कमाल आहे? ए आय आणि एम एलचाच. Industrial auto automations, okay, chatbots like ChatGPT, Gemini, C D, DeepSeek आणि virtual assistants like Google Assist, भरपूर सारे. आजकाल तुम्ही व्हॉट्सअपवरूनही बोलून टाईप करू शकता, व्हॉट्सअप असिस्ट. ठीक आहे. ए आयमध्ये रिसर्च, डेव्हलपमेंट, इनोव्हेश इनोव्हेशनसाठी भारत भारत आणि विदेशात भरपूर स्कोप आहे. याच्या लक्षात काही मोठं याच्यात डाऊटच नाही आहे. ओके, After that, call to action, closing. So मित्रांनो, जर तुम्हाला इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी आणि फ्युचर रेडी करिअरमध्ये जर रस असेल तर नक्कीच A I M L is the brilliant choice for you. आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर आणि या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं या ब्रांचबद्दलचं काय मत आहे किंवा कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचा विचार करत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, लगेच आपण भेटूच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. So thank you for watching. See in the next video.